नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओप्रमाणे याही व्हिडिओमध्ये आपण निसर्ग, पर्यावरण, भूगोल, पशुपक्षी यांविषयीचे काही प्रश्न आणि त्यांची उत्तरं जाणून घेणार आहोत. चला तर मग आपल्या जनरल नॉलेज वाढवणाऱ्या प्रश्नोत्तरांच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पहिला प्रश्न आहे, पृथ्वीवर दिवस आणि रात्र का असते? पर्याय क्रमांक 1 रोजच्या गतीमुळे, 2 वार्षिक गतीमुळे, 3 अर्धचक्र गतीमुळे, 4 तिमाही गतीमुळे. योग्य उत्तर आहे 1 रोजच्या गतीमुळे. दुसरा प्रश्न आहे, सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? पर्याय आहेत 1 गुरु, 2 पृथ्वी, 3 युरेनस, 4 शुक्र. योग्य उत्तर आहे 1 गुरु. प्रश्न क्रमांक 3, सर्वात लहान ग्रह कोणता आहे? पर्याय आहे 1 मंगळ, 2 शनी, 3 बुध, 4 नेपच्यून. योग्य उत्तर आहे 3 बुध. प्रश्न क्रमांक 4, पृथ्वीचा सर्वात आतला भाग म्हणजे गाभा कशाने बनलेला आहे? पर्याय आहे 1 तांबे आणि जस्त, 2 निकेल आणि तांबे, 3 लोह आणि जस्त, 4 लोह आणि निकेल. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 लोह आणि निकेल. प्रश्न क्रमांक 5, विंध्याचल आणि सातपुडा पर्वतरांगांमधून कोणती नदी वाहते? पर्याय आहेत 1 नर्मदा नदी, 2 सिंधू नदी, 3 कोसी नदी, 4 गोदावरी नदी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 नर्मदा नदी. प्रश्न क्रमांक 6, भारतातील पहिला बहुउद्देशीय प्रकल्प कोणत्या नदीवर बांधलेला आहे? पर्याय आहे 1 कावेरी नदीवर, पर्याय आहे 2 गंडक नदीवर, पर्याय क्रमांक 3 दामोदर नदीवर, 4 यमुना नदीवर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 दामोदर नदीवर. प्रश्न क्रमांक 7, चीन या देशाला कोणत्या राज्याची सीमा जोडलेली आहे? पर्याय आहे 1 मणिपूर, 2 नागालँड, 3 आसाम, 4 अरुणाचल प्रदेश.
योग्य उत्तर आहे 4 अरुणाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक 8वा, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहे 1 ओडिसामध्ये, 2 महाराष्ट्रात, 3 आसाममध्ये आणि 4 यापैकी कोणताही नाही. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आसाममध्ये. प्रश्न क्रमांक 9, भात शेतीसाठी सर्वोत्तम माती कोणती आहे? पर्याय 1 कठीण माती, 2 काळी माती, 3 चिकण माती, 4 लाल माती. योग्य उत्तर आहे 3 चिकण माती. प्रश्न क्रमांक 10, पृथ्वी आणि सूर्य यांच्यातील जास्तीत जास्त अंतर कोणत्या तारखेला आहे? पर्याय 1 22 जुलै, पर्याय 2 30 जानेवारी, पर्याय 3 4 जुलै, पर्याय 4 21 सप्टेंबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 4 जुलै. प्रश्न क्रमांक 11, राष्ट्रीय पक्षी दिन कधी साजरा केला जातो? पर्याय क्रमांक 1 12 ऑक्टोबर, पर्याय क्रमांक 2 12 नोव्हेंबर, पर्याय क्रमांक 3 18 डिसेंबर, पर्याय क्रमांक 4 यापैकी कोणताही नाही. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 12 नोव्हेंबर. तर कशी वाटली प्रश्न उत्तरांच्या माध्यमातून मिळालेली माहिती कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओमध्ये काही त्रुटी असल्यास कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये त्यात सुधारणा करून तुमच्यापर्यंत चांगला व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभार. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये काही नवीन प्रश्न आणि त्यांच्या उत्तरांसह. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.